मुंबईमध्ये पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. तिकडे हायटाईडचा सध्या आता धोका आहे. रेल्वे वाहतूक पूर्णपणे मध्य रेल्वेची थांबलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या सायनमध्ये काय नेमकं वातावरण आहे, काय तिथल्या अपडेट्स जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. सीमा, सकाळपासून आपण या भागावर लक्ष ठेवून आहोत. एक तर पावसाचा जोर कमी झालेला आहे का आणि साचलेल्या पाण्याचा निचरा होतोय का, काय नेमकी नागरिकांची या सगळ्या संदर्भात काय नेमकी परिस्थिती आहे?
नक्कीच सकाळपासून आपण प्रत्येक भागात जाऊन प्रेक्षकांना आणि मुंबईकरांना प्रत्येक भागातली माहिती देतोय. आपण जर पाहिलं तर सायनमध्ये तर ठिकठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि पाण्याचा निचरा करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते पंपाच्या सहाय्यानं पाण्याचा निचरा करण्यासाठी प्रयत्न करतायत. मात्र पाणी ठिकठिकाणी तुंबल्याचं अजूनही आपल्याला पाहायला मिळतंय. सायन, चुनाभट्टी, चेंबूर, मानखुर्द, गोवंडी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. सध्या मी चुनाभट्टी येथील येवराट नगर परिसरामध्ये आहे आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या बाजूला हा जो रस्ता आपण पाहतोय माझ्या मागे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे. याचं कारण म्हणजे या रस्त्यावर म्हणजे चुनाभट्टीकर जे आहेत ते इथून जाऊन ईस्टर्न एक्सप्रेस हायवेने सोबतच त्या ठिकाणी कनेक्टर BKC कनेक्टरने बँड्राच्या दिशेने जातात. त्यामुळे इथून जाणाऱ्या चारचाकी वाहनांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समस्येला सामोरं जावं लागतंय. समोरून आपण पाहतोय दुचाकी स्वार आहे आणि त्यांची दुचाकी ही बंद पडलेली आहे, पाणी गेलेलं आहे.
हम्म
त्यामुळे ठिकठिकाणी मुंबईकर जे या ठिकाणाहून प्रवास करत पुढे जात आहेत तर पर्यायी मार्ग सध्या त्यांना मिळत नाहीये. आपण इथे जर बघितलं तर बाजूला मोठ्या प्रमाणात वाहनं सुद्धा थांबलेली आहेत. दुचाकी स्वार सध्या पर्यायी मार्ग शोधतायत, कारण पुढे जर गेलो तर आपली गाडी बंद पडेल याची शक्यता जास्त आहे. कारण काही वेळापूर्वी 2 ते 3 अशा चारचाकी वाहनं या ठिकाणी बंद पडल्याचं पाहायला मिळालेलं होतं आणि दुचाकी बंद पडण्याची शक्यता असल्यामुळे पर्यायी मार्ग या ठिकाणी शोधताना आपल्याला लोक पाहायला मिळत आहेत. आता बाजूलाच ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे. आता ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती सुद्धा पाणी साचायला सुरुवात झालेली आहे आणि येरवाड नगर परिसरामध्ये भुयारी मार्ग आहे, त्या भुयारी मार्गामध्ये भेगा पडलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आतमध्ये पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म
इथे आपण पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा ठिकठिकाणी करण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार या भागामध्ये घडणार नाही. कारण ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे मॅनहोल्स हे उघडण्यात आलेले आहेत आणि लहान मुलं खेळत असतात, या ठिकाणी नागरिक चालत असतात, त्यामुळे या ठिकाणी लोकांना काही त्रास होणार नाही याची काळजी तर घेतली जाते. मात्र सतत पडत असलेल्या पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे.
होय,
त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते शर्थीचे प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
ठीक आहे सीमा, जरूर या सर्व बाबींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपण चर्चा करूया आणि आणखी माहिती जाणून घेत राहूया.
Zee 24.